फायनली मित्रांनो, आपली जी चटणी आहे ना ओल्या नारळाची, जी आपण लाल मिरच्यांची बनवली होती आणि त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्यांची सुद्धा बनवली होती ना, छान प्रकारे शिजवल्यात, फ्राय केल्यात. स्टेप बाय स्टेप तुम्ही सुद्धा बघा, बनवा. आपण लाल मिरच्या, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि मीठ घातलं होतं. घालूया थोडंसं पाणी. आपला जिरा आहे ना छान प्रकारे लाल झाला आहे, कढीपत्ता सुद्धा लाल झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो कांदा आहे ना, आपण कांदा अर्धा कांदा घालूया. आपली लालवाली चटणी आहे ना ती सुद्धा रेडी झाली आहे, छान प्रकारे फ्राय झाली आहे तेलात. पाहू शकता तुम्ही, एकदम सुकी सुकी झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, घालूया फ्रेश कोथिंबीर. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला एक छान अशी डिश बनवून दाखवणार आहोत. कोणती आणि एकदम सोप्या पद्धतीतली डिश आहे, कशा प्रकारे बनवली, कमीत कमी साहित्यात बनवलेली ही डिश आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पहा. तर चला सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य घेतले ही डिश बनवण्यासाठी आणि कशा प्रकारे बनवली ना संपूर्ण माहिती तुम्हाला मी देतो. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची चटणी. छान अशी चटणी बनवून दाखवणार आहोत, ते पण दोन प्रकारच्या. एकाच रेसिपीत दोन प्रकारच्या चटण्या तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. एक आहे हिरव्या मिरच्यांची चटणी आणि एक आहे लाल मिरच्यांची चटणी. ही डिश बनवली आहे ना, रेसिपीमध्ये दोन प्रकारच्या चटण्या कशा प्रकारे बनवल्यात ना हे तुम्ही सुद्धा जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा. तर चला सर्वात अगोदर साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे ही ओल्या नारळाची चटणी बनवली आहे ना, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. चला सर्वात प्रथम आहेत ना साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत आपण. जे आज आपण चटणी बनवतो ना ओल्या नारळाची, एक बनवतोय हिरव्या मिरच्यांमध्ये आणि एक बनवतो लाल मिरच्यांमध्ये. तर सर्वप्रथम ना साहित्य जाणून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो, इथे 4 कांद्यांचा उपयोग केलाय, वापर केला आहे. इथे खोबरा घेतलाय, ओला खोबरा, ओला खोबरा अर्धी वाटीच घेतली आहे मी. त्यानंतर इथे घेतल्यात हिरव्या मिरच्या 10 ते 12 आहेत. इथे कढीपत्ता घेतला आहे, इथे घेतलाय लसूण, लसूण सोलून पण घेतलाय आणि सालांसकट सुद्धा घेतलाय. इथे मीठ घेतलाय, इथे जिरं घेतलंय आणि हे आहेत लाल मिरच्या. त्यांना आहेत ना पाण्यात 1 ते 1.5 तास अगोदर भिजत ठेवल्या होत्या, जेणेकरून वाटणात त्यांना छान अशा वाटतील त्या. आणि इथे घेतली फ्रेश कोथिंबीर कापून. तर इतक्याच साहित्यामध्ये ना मित्रांनो, आज आपल्याला आहे ना ओल्या नारळाची चटणी बनवायची आहे. तर चला पटापट हे ना बनवूया, सुरुवात करूया. कशी काय बनवली ना ते संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. तर आता सर्वात प्रथम काय करूया, हा जो ओळा नारळ आहे ना, खोबरा पाहू शकता तुम्ही, याला बारीक बारीक पीसेसमध्ये आहे ना कट करून घेऊया, जेणेकरून आपण मिक्सरला जेव्हा ग्राइंड करू ना छान अशी त्याची पेस्ट प्युरी बनेल. तर चला झटपट आहे ना याला कट करून घेऊया, पीसेस बारीक करूया. तर पाहू शकता आपला खोबरा आहे ना त्याला छान प्रकारे बारीक पीसेसमध्ये कापला. याला आता डिश आउट करूया, एका बाउलमध्ये काढून घेतो याला. आणि आपले जे कांदे आहेत ना 3 ते 4, त्यांना सुद्धा आहे ना बारीक करून घेऊया. तर चला खोबऱ्याला तर डिश आउट करून घेतलाय. आता इथे जे आपले कांदे आहेत ना, 4 कांद्यांचा उपयोग केला आहे, चाकू साईडला ठेवतो. 4 कांद्यांचा उपयोग केला आहे, त्यांना सुद्धा आहे ना बारीक कापून घेऊया पटापट. तर चला सर्वप्रथम ना कांद्यांना या प्रकारे असं बारीक करून घ्यायचंय, जेणेकरून चटणी छान असा स्वाद येईल, छान टेस्टी अशी चटणी आपली बनेल. तर चला झटपट आहेत ना कांदे सुद्धा बारीक कापून घेतो. तर आपला कांदा आहे ना तो सुद्धा बारीक कापून घेतला आहे. आता याला सुद्धा बाउलमध्ये काढून घेऊया, डिश आउट करूया आणि पुढची प्रोसेस आहे ना आपण चटणी बनवून घेऊया. कशा प्रकारे मी ओल्या नारळाची चटणी बनवली आहे ना तुम्ही पाहून घ्या. मित्रांनो, आपण जी ओल्या नारळाची चटणी बनवतो ना त्यासाठी कांदा आणि खोबरा आहे ना आपण तो कट करून घेतला आहे. तुम्ही पाहिला असेल तर संपूर्ण एकदा पुन्हा इंग्रेडिएंट दाखवतो, साहित्य दाखवतो. इथे घेतलाय खोबरा, ओला खोबरा आहे ओल्या नारळाचा. त्यानंतर इथे 4 कांदे घेतले होते, इथे कोथिंबीर आहे, मीठ आहे, जिरं आहे, <coughs> सॉरी इथे मिरच्या आहेत, त्यांना भिजवले आपण अर्धा ते 1 तास जास्त झालाय. इथे हिरव्या मिरच्या आहेत, इथे कढीपत्ता आहे, लसूण आहे, इथे फ्राय पॅन घेतलाय, त्याच्यात घातलाय तेल. तर चला सर्वप्रथम ना गॅस ऑन करूया आणि त्यानंतर काय करूया, जिरं, कढीपत्ता आणि कांदा वगैरे भाजून घेऊया. कांदा भाजतोय ना तोपर्यंत आपला जो हा खोबरा आहे ना, ओला खोबरा जो आपण चटणीसाठी घेतलाय, त्यांना आहे ना हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्यांबरोबर वाटण करून छान असं घेऊया, पेस्ट बनवूया. आपला तेल गरम होईल ना त्यानुसार आपल्याला आहे ना हा कढीपत्ता घालायचा आहे चटणीला फोडणीसाठी आणि त्याचबरोबर हा जिरा सुद्धा घालायचा आहे जो आपण जिरा घेतलाय. आणि मंद गॅसवर आहे ना छान असं फ्राय करून घ्यायचं.
झाला आहे, कढीपत्ता सुद्धा लाल झालाय. आता या स्टेजवर काय करूया, हा जो कांदा आहे ना, आपण कांदा अर्धा कांदा घालूया आणि कांद्याला सुद्धा छान प्रकारे फ्राय करून घेऊया. आपला कांदा फ्राय होतोय ना, लाल होतोय ना, तोपर्यंत काय करूया, मिक्सरला आहे ना छान अशी एक पेस्ट बनवून घेऊया. मिक्सर ग्राइंडर जारमध्ये आपण लाल मिरच्या, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि मीठ घातलं होतं. घालूया थोडंसं पाणी, आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान याची अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर चला झटपट हे ना याची एक पेस्ट प्युरी बनवून घेऊया छान प्रकारे. कांदा, जिरा, कढीपत्ता आहे ना छान असा करपला आहे, छान असा फ्राय झाला आहे. आणि इथे आपल्या चटण्या आहेत ना त्यासुद्धा बनल्या आहेत. पाहू शकता ही आहे लाल मिरची घालून आणि खोबरं घालून लसूण घालून वाटलेली चटणी आहे ही लाल, आणि इथे आहे हिरवी. तर दोन्ही चटणी आपल्या छान प्रकारे वाटून घेतल्या आहेत. आता काय करूया, सर्वात अगोदर ही जी हिरवी चटणी आहे ना वाटणाची, तिला घालूया आणि छान तिला आहे ना एक 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊया, जेणेकरून तिचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल. आणि छान अशी डिश तयार करून दाखवतो तुम्हाला ओल्या नारळाची चटणी. ती सुद्धा एक लाल आहे आणि एक आहे हिरवी. खाण्यास खूप स्वादिष्ट टेस्टी अशी चटणी आहे. तर एक चला छानपैकी आहे ना त्यांना शिजवून घेऊया. जो कच्चापण आहे तो निघून जाईल आणि जो पाणी आहे ना तो सुद्धा ऑब्झर्व होईल. सुक्या टाईपची चटणी बनून रेडी होईल. तर चला एक फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आपल्या कढईचा, 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊया. ऑलमोस्ट 10 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपली जी चटणी आहे ना त्याच्यातलं पाणी सर्व सोखला गेलं आहे. चटणी आपली अशी जाडसर झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया आपण, मीठ वगैरे तर आधीच वाटण करत होतो, वाटत होतो तेव्हाच टाकलं होतं. थोडीशी घालूया फ्रेश कोथिंबीर, गार्निश करूया आणि छान प्रकारे डिश आउट करून घेऊया. तर पहिली जी चटणी आहे ना आपली हिरवी, ती रेडी झाली आहे. तर चला याला डिश आउट करतो, काढून घेतो एका बाउलमध्ये. आणि पुढची लाल चटणी आहे ना ती सुद्धा सेम आहे, जिरं, कढीपत्ता आणि कांदा वगैरे भाजून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे तिला सुद्धा तेलात फ्राय करून घ्यायची एक 5 ते 10 मिनिटं, जेणेकरून जे पाणी वगैरे आहे ना तो निघून जाईल आणि छान असा स्वाद येईल. तर चला याला डिश आउट करतो आणि पुढची लाल चटणी कशा प्रकारे बनवायची ना ते थोडक्यात दाखवतो. सेम फ्राय पॅन कढई एक घेतली आहे, त्याच्यात आता पुन्हा ऑइल घालूया आपल्या गरजेनुसार, थोडा कमीच घालतोय. तेलाला ना छान प्रकारे गरम करून घेऊया.
या स्टेजवर घालूया जिरं थोडंसं. पुन्हा सेम स्टेप आहे पण एक थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगतोय. जिऱ्याला ना छान प्रकारे गरम करून घेऊया, तडकून देऊया. घालूया याच्यात फ्रेश कढीपत्ता. कढीपत्त्याने छान असा स्वाद येतो चटणीला, तडका भेटतोय. छान प्रकारे एकजीव करून घेऊया. या स्टेजवर घालूया कांदा जो आपण बारीक चिरून घेतला होता. कांद्याला सुद्धा छान मऊ मुलायम करायचं आहे. तर मित्रांनो, आपली लालवाली चटणी आहे ना ती सुद्धा रेडी झाली आहे, छान प्रकारे फ्राय झाली आहे तेलात. पाहू शकता तुम्ही एकदम सुकी सुकी झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, घालूया फ्रेश कोथिंबीर याच्यात सुद्धा आणि छान अशी एकजीव करून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी डिश जी आहे ओल्या नारळाची चटणी, स्पायसी अशी चटणी. त्याच्यात आपण बनवली आहे लाल आणि लाल मिरच्यांची आणि त्याचबरोबर बनवली हिरव्या मिरच्यांची. तर चला डिश आउट करतो, थंड करून घेतो आणि घालूया थोडं थोडं चाट मसाला थंड झाल्यावर याच्यात छान असा स्वाद आहे, फ्लेवर आहे. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. फायनली मित्रांनो, आपली जी चटणी आहे ना ओल्या नारळाची, जी आपण लाल मिरच्यांची बनवली होती आणि त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्यांची सुद्धा बनवली होती ना, छान प्रकारे शिजवल्यात, फ्राय केल्यात. स्टेप बाय स्टेप तुम्ही सुद्धा बघा, बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. आवडला असेल ना व्हिडिओ तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. झटपट बनणारी डिश आहे, सोपी आणि सोपी, एकदम इझी आणि सोप्या पद्धतीतली डिश आहे. तर तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये तुम्हाला ओल्या नारळापासून दोन प्रकारच्या चटण्या कशा प्रकारे बनवायच्या ना ही संपूर्ण माहिती दिली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो, नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया द्या, कळवा. कमीत कमी साहित्यात बनवलेली ही डिश आहे, रेसिपी आहे. घरच्याच साहित्यात एक 5 ते 6 साहित्यात ही चटणी बनते. खाण्यात खूप स्वादिष्ट, टेस्टी अशी आहे, स्पायसी आहे. वरण भात, भाकरी, चपाती, बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर एकदा तुम्ही सुद्धा ही डिश बनवा, रेसिपी बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. तर व्हिडिओ जर आवडली असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत ही रेसिपी शेअर करा आणि कमेंट करून ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.